गावाच्या कडेला मारुतीचे देऊळ आहे. देऊळ लहानसेच आहे. आतली मूर्ती भव्य आणि दरारा उत्पन्न करणारी आहे. सेंदूर लावून लावून लोकांनीच मारुतीरायाला उग्रपणा आणलेला आहे. आतला गाभारा कोंदटलेला आणि अंधाराने नेहमी भरलेला. पूर्वी कुणी भक्ताने दिवा लावला तर थोडासा क्षीण मिनमिनता उजेड गाभाऱ्यात असायचा. या अंधुक उजेडात तर ही मूर्ती फारच उग्र वाटते. बाहेर लहानसा सभामंडप आहे. लहान असला तरी डौलदार आहे. आता तिथे कीर्तने होतात, चतुर्मासात प्रवचने होतात, गावातल्या मंडळांच्या बैठका होतात. लगीन सराईत नवऱ्या मुलाचे सीमांत पूजनही येथे थाटात साजरे होते. एकूणच देऊळ आता गजबजलेले असते. परवाच विजेचे दिवे आले. मारुतीरायाचा अंधारा गाभारा आता उजळून निघाला. हनुमान जयंतीच्या आधी देवळात साफसफाई होते, रंगरंगोटी होते, उत्सव धडाक्याने साजरा होतो. एकूण देवळात आता खूप गजबज असते. जाणारा येणारा कुणीही असो, पायतान काढून आत जाऊन दर्शन घेतल्याशिवाय सहसा राहत नाही. पण हे सगळे अलीकडच्या 10-12 वर्षातले. यापूर्वी यातले काहीच नव्हते. मारुतीराया जसा उग्र दिसायचा तसे देऊळही भकास वाटायचे. ना दिवा ना झाडलोट. देवाच्या अंगावर मेंचटलेले तेल तसेच ओघळलेले. मुंग्यांची रांग चाललेली. गाभाऱ्यात निर्माल्याचा कुबट वास. सहसा कुणी आत जायचेच नाही, बाहेरूनच नमस्कार. देवळात मुळात रहदारीही थोडी असायची. दुपारच्या वेळेला रिकामटेकडे तिथे झोपलेले असायचे. संध्याकाळी गावातले चार टगे गोळा व्हायचे. पत्त्यांचा जुगार चाललेला असायचा. रात्री तर नाना प्रकार चालत. मग चांगली माणसे देवळात येतात कशाला? आपला दुरूनच नमस्कार बरा नव्हे का? या 10-12 वर्षात हे चित्र बदलले, पार बदलले. याला कारणही तसेच घडले. हा निद्रिस्त देव एकदम जागृत झाला. लोकांना त्याचा प्रत्यय येऊ लागला. रात्री देवळात झोपणाऱ्या काही जणांना तर मारुतीरायाचे उग्र रूपातले दर्शन प्रत्यक्ष घडले. काही जणांना मारुतीरायाने बेदम चेपले. अशाही कथा गावात पसरल्या. मार खाल्लेल्या लोकांनीही ही गोष्ट कबूल केली आणि मग देवळाची कळाच पालटली. चार चांगली माणसे याचा गंभीरपणे विचार करण्यासाठी बसली. अनेकांनी शपथा घेतल्या. देवळाचा पुजारी हरिभाऊ जपे यांनी रोजची पूजा न चुकवण्याचे आश्वासन दिले आणि देवळाचा जीर्णोद्धार करायचे ठरले. भराभर वर्गणी जमली, दुरुस्त्या झाल्या, नियमित पूजा अर्चा सुरू झाली, कथा कीर्तने सुरू झाली, प्रवचने झडू लागली. सकाळ संध्याकाळ भक्तांची दर्शनासाठी रीघ वाढू लागली.
मारुतीराया जागृत आहे हे कळल्यामुळे नवसायाशी बोलले जाऊ लागले. सारांश काय, तर आता देवळाची कळा पार बदलली आहे. पण हा चमत्कार झाला कसा? या मारुतीरायाला एकदम जाग आली तरी कशी? त्याचा इतिहास फारच मनोरंजक आहे. इतिहास म्हणण्यापेक्षा गुपित म्हटले तर जास्त बरोबर. पण हे गुपित मी आणि हरिभाऊ या दोघांनाच ठाऊक आहे. 10-12 वर्षापूर्वीची गोष्ट. आम्ही सगळे त्यावेळी मोकळेच होतो. शिक्षण संपले होते, पण नोकऱ्या वगैरे लागलेल्या नव्हत्या. लग्ने बिग्ने झाली नव्हती. आयुष्यातील सर्वात आनंदाचा काळ आम्ही जगत होतो. सुट्टीत गावी परत आलो की सगळ्या मित्रांचा अड्डा कुठंतरी जमायचा. गप्पा गोष्टी, चेष्टा, चावटपणा या गोष्टी चालायच्या. हरिभाऊचे हे मारुतीचे देऊळ त्या दृष्टीने आदर्श होते. जरा गावाबाहेर होते, पण निवांत होते. उन्हाळ्यात तर तिथं फार गार वाटत असे. दुपारी जेवणे झाली की आम्ही एकत्र त्या ठिकाणी जमत असू. गप्पा गोष्टी, लोळणे, एखाद्या वेळी पत्त्यांचा खेळ, सगळ्या गोष्टी. संध्याकाळ होईपर्यंत आमचा हा अड्डा कायम पडलेला असे. संध्याकाळ झाली होती. सूर्य जवळजवळ मावळलाच होता. अंधार थोडा थोडा पसरत होता. सगळी मित्रमंडळी घरोघरी निघून गेली. मी आणि हरिभाऊ देवळात उरलो होतो. गोळा झालेल्या सतरंजीवर बसून आम्ही काहीतरी बोलत होतो. आमचे हे दोस्त हरिभाऊ महाविद्वान होते. काही ना काही खोड्या केल्याशिवाय त्यांना चैन पडत नसे. महाउपद्व्यापी बाळ. चड्डीच्या खिशातून लहानशा बॅटरीला एक लाल बल्ब, बारीक तार आणि बॅटरी घालतात तसले एक दोन सेल हरिभाऊंनी बाहेर काढले. बल्बला तार जोडलेलीच होती. तो बल्ब मला दाखवून हरिभाऊ म्हणाले, बाळ्या, ही गंमत बघितलीस? कसली रे? अरे बघ तरी खरी. असे म्हणून हरिभाऊने वायर हातात घेऊन त्या बॅटरीच्या सेलला जोडली. त्याबरोबर तो लाल बल्ब चमकू लागला. अंधुक उजेडात त्याचा लाल रंग फार मजेदार वाटला. एखादा मणी चमकावा तसा तो बल्ब चमकत होता. मग यात काय विशेष लेका? शाळेतल्या लहान पोराला सुद्धा याची नवलाई वाटणार नाही. तसं नाही रे. मग याचा उपयोग करून आपण एक गंमत करू. कसली गंमत? चल दाखवतोच तुला. हरिभाऊनी तो बल्ब आपल्या फत्ताड्या नाकात थोडासा खुपसला. मग त्याची तार हातातल्या सेलला जोडली. त्या लाल दिव्याच्या उजेडात हरिभाऊचे नाक लाल भडक दिसू लागले. त्याचा एकूणच चेहरा मारुतीरायाच्या चेहऱ्याशी मिळता जुळता होता. सवन चेहराच लाल भडक झाल्यामुळे तो हुबेहूब मारुतीरायासारखा दिसू लागला. मला फार हसू आले. पोट धरून मी हसायला लागलो. अरे बाळ्या, तुला हसायला काय झालं? हऱ्या, काय दिसतोस पण तू, मारुतीरायाचा पुजारी शोभतोस खरा. म्हणजे रे, अगदी माकडासारखा दिसतो आहेस, हुबेहूब माकडच. मी पुन्हा खिदळू लागलो. हऱ्या रागवला. त्याने तो बल्ब नाकातून काढला. मला माकड म्हणतोस होय?
आता दिसतोसच तसा, त्याला मी तरी काय करू? अगदी लाल तोंडाचं माकड. मी पुन्हा खिदळलो. जर असाच गाभाऱ्यात जाऊन बसलास ना तर तुलाच लोक मारुतीराया समजतील. मी हे सहज बोललो, पण हरिभाऊचे डोळे एकदम लकाकले. काहीतरी गंमत सापडली म्हणजे लबाड मुलाची मुद्रा जशी कावेबाज होते तशी त्याची मुद्रा झाली. काही कारण नसताना तो माझ्याकडे सरकला. मग मला हळूच म्हणाला, खरंच आपण ही मजा केली तर? मला काहीच अर्थबोध झाला नाही. कसली रे? हीच की. अरे हीच म्हणजे? समज मी खरंच गाभाऱ्यात जाऊन बसलो मारुतीच्या शेजारी, उघडाच काय? आणि आणि कुणी दर्शनाला येते असं दिसलं की नाकात बल्ब घालतो हा लाल. आत गाभाऱ्यात बसल्याबरोबर कनेक्शन जोडायचं. कसा दिसेल चेहरा? वा, आतल्या अंधारात तर एकदम फर्स्ट क्लास दिसल. बघितल्यावर एकदम घामच सुटला पाहिजे माणसाला. मग करायची का गंमत? बघूया. मला ही मजा वाटली. आधी आपण प्रयोग करून बघू. हरिभाऊ आणि मी दोघेही आतल्या गाभाऱ्यात गेलो. आता अंधार पडलाच होता. आत काहीच दिसत नव्हते. मारुतीरायाची उग्र मूर्ती अंधुक दिसत होती. हरीच्या घरचे देऊळ असल्यामुळे त्याला मूर्ती, कट्टा, बसायची जागा हे सगळे माहीत होते. त्या अंधारातही तो बरोबर कट्ट्यावर चढला. मूर्तीच्या जवळ समोर दरवाजाकडे तोंड करून बसला. त्या अंधारात त्याने केव्हा नाकात बल्ब कोंबला कुणास ठाऊक. हं, बघ, एवढेच तो म्हणाला. एकदम एक लाल भडक तोंड अंधारात दिसले. मीही एकदम घाबरलो. दोन पावले न कळत मागे आलो. बाप रे, भलतंच भयंकर दिसतंय हे. खरं? हऱ्याचा आवाज घुमला. त्याने बल्ब काढला असावा, कारण जिकडे तिकडे पुन्हा अंधार गुडूप झाला. अरे खरं म्हणजे काय, मी सुद्धा एकदम घाबरलोच की. काळजात धस झालं माझ्या. मग नक्कीच मजा होईल. न व्हायला काय झालं? आता तू असं कर बाळ्या, या इकडच्या कोपऱ्यात उभा राहा. कुणी आत आलं तर तुला बरोबर दिसेल. आत यायला लागलं की मला इशारा दे, मी तयारीतच राहतो. बरं. मी दुसऱ्या बाजूला कोपऱ्यात उभा राहिलो. सगळीकडे अंधार गुडूप, बाहेरही अंधारच, पण किंचित रस्ता दिसत होता एवढेच. समोरची झाडे सळसळत होती. वारा सुटला होता, पण आत गाभाऱ्यात मात्र चांगलेच उकळत होते. थोड्या वेळाने घामाने डबडबलो. उभे राहून राहून पायाला रग लागू लागली. कंटाळा आला. हऱ्या, किती वेळ थांबायचं रे असं? हऱ्याही कंटाळा असावा, त्याचाही आवाज तसाच आला. बघू आणखी थोडा वेळ, नाहीतर जाऊ आपण. बरं. 5-1 मिनिटे अशीच गेली. कुणी आले नाही की गेले नाही.
आता मात्र निघावे असा विचार केला. तेवढ्यात बाहेर कुणाची तरी पायताने वाजली. त्या पाठोपाठ घंटाही जोरात बडवली गेली. मी सावध झालो. हऱ्याला इशारा दिला. हनुमंत महाबळी असे म्हणत कुणीतरी आत आले. त्याच्या बोलण्यावरून आणि आवाजावरून मी ओळखले, अरे हे तर गावातले मोठे धेंड उस्ताद रामभाऊ दांडगे. नाना भानगडी करण्यात स्वारे अगदी अट्टल आहे. मनात म्हटलं, बरा सापडला लेकाचा हा, जमले मात्र पाहिजे बरोबर. उस्ताद रामभाऊ आत आले. त्यांनी हात जोडले. जय बजरंग बली असे काहीतरी पुटपुटत त्यांनी अंधारातच मारुतीरायाच्या पायावर डोके ठेवले. तेवढ्यात हरिभाऊंनी बटन दाबले. लाल उजेड चमकला. दचकून डोके वर करून रामभाऊंनी वर पाहिले. तो शेजारीच लाल नाकपुड्या फेंदारलेले माकड, डोळे वटारलेले. त्याबरोबरच आम्हाला कल्पनाही नव्हती इतके रामभाऊ भेदरले. त्यांनी एकदम किंकाळीच फोडली. अगं आई ग, मेलो मेलो, एवढे शब्द त्यांनी उच्चारले. मग त्यांची बोबडीच वळली. मेलो मेलो असे करीत लटालटा कापत ते जे मागे हटले ते धडपडत गाभाऱ्याच्या बाहेरच. मग ताबडतोब पाठीला पाय लावून धूम पशार. 2 मिनिटातच स्वारी दिसेनाशी झाली. काय होते काय नाही या कल्पनेने माझी छाती धडधडत होती. रामभाऊ धडपडत पळत गेल्यावर माझ्या छातीवरचे दडपण एकदम नाहीसे झाले. मोठा सुस्कारा सुटून मी मोठ्याने हसू लागलो. हरीचाही खो खो हसण्याचा आवाज ऐकू आला. 2-4 मिनिटे गेली. तेवढ्यात बाहेर पुन्हा पावले वाजली. तसे आम्ही गप्प झालो. बाहेरच्या बाजूने कुणाचा तरी दबलेला बायकी आवाज ऐकू आला. अण्णा, अण्णा. रामभाऊंना सगळी मंडळी अण्णा म्हणत. मग ही बाई कुणाला हाका मारीत आहे? रामभाऊंनाच की काय? म्हणजे हे त्यांचे भेटण्याचे ठिकाण आहे की काय? उस्ताद त्या बाबतीत प्रसिद्धच होते. तसे असणे काही अशक्य नव्हते. पुन्हा एकदा हलकेच हाका आल्या, अण्णा, अण्णा. मी मनात म्हणालो, ये बाई ये, आत ये, अण्णा इकडंच हाय. तू आत आलीस की अण्णा दिसतीलच तुला. मी हऱ्याला इशारा दिला, पण बाई काही आत आलीच नाही. थोडा वेळ बाहेरच थांबली. कदाचित ती वाट पाहत असावी. अखेर शेवटी ती गाभाऱ्यापर्यंत आलीच, पण तिची हालचाल चांगली दिसत होती. गाभाऱ्याच्या दोन्ही दाराला हात लावून तिने आत वाकून पाहिले. त्याबरोबरच मी वूफ वूफ असा भयानक आवाज काढला आणि हऱ्याने बटन दाबले. बाई दचकलीच. तिला अंधारात मारुतीराया बहुधा दिसला नसावा. दिसले ते फताड्या तोंडाचे, लाल भडक नाकपुड्या फेंदारलेले एक विचित्र तोंड. तिने पाहिल्याबरोबर हऱ्याने गुरकावल्यासारखा आवाज काढला.
अगं बया बया, मेले मेले. बाई एकदम ओरडलीच. थरथर कापत लटलटतच ती मोठ्याने किंचाळली. मग दुसऱ्या क्षणी तिने बऱ्याच वेगाने पळ काढला. दडादडा देवळाच्या पायऱ्या उतरून ती गेली सुद्धा. मग आम्ही दोघेही पोट धरून हसत राहिलो. त्या दिवशी काय योगायोग होता कुणास ठाऊक, पण आणखी दोघे तिघे आले. एक जण गावातले सज्जन वारकरी आबानाना होते, तुकाराम पंत कुलकर्णी होते, एक सोवळी आजीबाईही होती. तिघांनाही हाच चमत्कार दिसला. आबानाना नियमाने गावाबाहेर फिरायला जाणारे आणि येताना मारुतीचे दर्शन घेणारे. त्यांना पाहून तर मारुतीरायाने जास्तच उग्र रूप धारण केले. हऱ्या एकदम लाल भडक नाकाने उठूनच उभा राहिला आणि पुन्हा बैठक मारून खाली बसला. त्याबरोबर गरीब आबानानाचे डोळेच पांढरे झाले. अरे मारुतीराया, मारुतरायाचा कोप झाला, असे बडबडत धडपडत ते बाहेर पडले. तुकाराम कुलकर्णी 12 गावचे पाणी प्यायलेला इरसाल माणूस, पण त्याचीही त्या दिवशी बोबडी वळली. कारण हऱ्याने आपले तोंड त्याला वेडावून दाखवले आणि मीही एक मोठा हुंकार दिला. तेही मग मेलो मेलो, नाही पुन्हा नाही असे ओरडत पळाले. सोहळ्यातल्या आजीबाई तर त्या भेसूर दर्शनाने एकदम खालीच पडल्या. मग धडपडत उठत भराभरा नाहीशा झाल्या. झाले हे खूप झाले होते. घामेघूम होऊन मी गाभाऱ्यातून बाहेर आलो. हऱ्याला म्हटले, हरिभाऊ या बाहेर आता, पुरे झाली गंमत. हरिभाऊलाही खूप मजा केली असे वाटत होते. तोही बाहेर आला. आम्ही दोघेही एकमेकाकडे बघून खूप हसलो. मग हरी म्हणाला, गावात नुसता धुमाकूळ होईल आता, जिकडं तिकडं बोंबाबोंब होईल. आपण आणखी मजा करूया का? आता आणि कसली मजा? या 4 घंटा आहेत, आपण दोघंही त्या जोरजोरानं बडवू आणि पळून जाऊ. मला ही गंमत वाटली. आम्ही दोघांनीही दोन्ही हातांनी देवळातल्या घंटा जोरजोरात बडवल्या. चांगल्या 2-3 मिनिटे बडवल्या. मग दोघेही त्या अंधारात घराच्या दिशेने पळत सुटलो. आम्ही पोरकटपणाने सहज गंमत केली आणि त्याचा परिणाम भलताच झाला. घंटांच्या आवाजामुळे सगळे गाव खडबडून जागे झाले. सगळी माणसे भिवून चकित होऊन तो आवाज ऐकत राहिली. वस्ताद रामभाऊ, आबानाना, तुकाराम पंत हे सगळेच मोठमोठ्यांदा सांगू लागले की आम्ही मारुतीरायाला प्रत्यक्ष पाहिला. लाल बुंद शेंदूर भरल्या तोंडाचा हा देव संतापलेला आम्ही प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहिला. काहीतरी बिघडलंय, ह्या घंटांचा तोच अर्थ आहे. सगळी गावातली मोठी माणसे एके ठिकाणी गोळा झाली. हळूहळू सगळेच देवळाकडे आले. या गर्दीत आम्हीही होतोच. देऊळ शांत होते. जिकडे तिकडे भयान वाटत होते. अंधार गुडूप पडला होता. कंदिलाच्या उजेडात अनेक जणांनी गाभाऱ्यात जाऊन तपासणी केली, पण कुठेही काहीही नव्हते. एकटा मारुतीराया उग्र मुद्रेने हात उगारलेल्या आविर्भावात एकाकी उभा होता.
कंदील वर करून मी म्हणालो, आम्ही दुपारी इथंच गप्पा ठोकीत बसलो होतो. आम्हाला काही मारुतीचं दर्शन झालं नाही. हा, गाभाऱ्यातनं एकसारखा आवाज मात्र कसला तरी येत होता. काय रे हरिभाऊ? हरिभाऊ ही मान हलवून गंभीरपणे म्हणाला, तर संध्याकाळची येळ, आम्ही दोघंच होतो इथं आणि आतनं एकसारखा आवाज, श्रीराम जय राम जय जय राम. आम्हालाही मग भीती वाटली आणि आम्ही पळालो घराकडे. आबानाना संचित चेहऱ्याने सगळ्यांना म्हणाली, मंडळी ऐका, या देवळाकडं आपलं लक्ष नाही. इथं नाना प्रकार चालतात. मारुतराया तरी किती दिवस डोळ्यावर कातळं ओढून घेईल? देव चिडलाय, त्याचा कोप झालाय. मग आता हो काय करायचं? घाबरट स्वभावाचा नाना चेंगट म्हणाला. काही नाही, देवळाचा जीर्णोद्धार केला पाहिजे. रोजची दिवाबत्ती झाडलोट झाली पाहिजे. हनुमान जयंती कडाक्यानं साजरी झाली पाहिजे. खरं हाय, खरं हाय, सगळ्यांनी माना डोलवल्या. पहिला 101 रुपयांचा आकडा वस्ताद रामभाऊंनी गाठला. तुकाराम पंतांनीही 51 रुपये दिले. भराभर वर्गणी गोळा झाली आणि जीर्णोद्धार झाला. आता देऊळ छान झाले आहे. कथा कीर्तन प्रवचन जोरात चालतात. उत्सव ही चैत्र पौर्णिमेला कडाक्याने साजरा होतो आणि हरिभाऊंचे उत्पन्नही वाढले आहे. धन्यवाद.